तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पहिली जी जाहिरात बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली विभाग या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. समुपदेशक म्हणजेच काउन्सिलर या पदासाठी 2 जागा आहेत. मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSW जर तुमची ही पदवी झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. किंवा त्यांनी सांगितलेलं आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची संस्थेची मानसशास्त्र या प्रमुख विषयातील कला शाखेची पदव्युत्तर पदवी झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्याचबरोबर शासकीय आणि निमशासकीय किंवा मोठ्या खाजगी संस्थांमधील किमान 2 वर्षाचा या ठिकाणी अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. जर का तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. वरील अर्हता प्राप्त करणाऱ्या उमेदवारांनी फुलस्केप पेपरवर अर्ज टंकलिखित करून स्वतःचा फोटो त्यावर चिटकवायचा आहे. अर्जासोबत शाळा सोडल्याचा दाखला, शैक्षणिक अर्हतेबाबत प्रमाणपत्र, अनुभवाचा दाखला तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. 21/4/2025 पर्यंत हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. विभाग नियंत्रण, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, विभागीय कार्यालय, शास्त्री चौक, सांगली, कोल्हापूर रोड, सांगली या ठिकाणी तुम्हाला या ॲड्रेसवर उच्च न्यायालयामध्ये माळी मदतनीस या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. एकूण रिक्त पदे या ठिकाणी 1 आहे. निवड यादी 2ची या ठिकाणी लागली जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी सॅलरी बघू शकता. S3चा पे स्केल या ठिकाणी दिला जातोय. 16,600 ते 52,400 या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहेत. तर या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला 20 एप्रिल 2025च्या आत स्पीड पोस्टने तुमचा जो अर्ज आहे तो पाठवायचा आहे. या ठिकाणी बघू शकता, माननीय प्रबंधक, मूळ शाखा, उच्च न्यायालय मुंबई, वेतन व आस्थापना विभाग, दुसरा मजला, PWD इमारत, फोर्ट, मुंबई या ॲड्रेसवरती तुमचा अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे 20 एप्रिलच्या आत. त्याचबरोबर या ठिकाणी पात्रता काय लागणार आहे? शैक्षणिक पात्रता, उमेदवार किमान चौथी पास असणे आवश्यक आहे. त्याला मराठी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर त्यांनी 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. किमान 3 वर्षाचा जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वयोमर्यादा बघू शकता, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 ते 43 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. या दोन्ही जॉब अपडेटचे जे PDF आहेत ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. नंतर आहे जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या अंतर्गत सफाईगार या पदासाठी जागा भरल्या जाणार आहेत. एकूण रिक्त पदे या ठिकाणी बघू शकता, 6 रिक्त पदे आहेत या ठिकाणी. निवड यादी 12ची या ठिकाणी लावली जाणार आहे. 3 प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावली जाणार आहे. S1चा पे स्केल या ठिकाणी दिला जातोय. 15,000 ते 47,600 या ठिकाणी पे स्केल दिला जाणार आहे.
या ठिकाणी पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टने तुम्हाला या ठिकाणी अर्ज तुमचा पाठवायचा आहे. 11/4/2025 ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, संयोजक मानसिक आरोग्य विभाग MHD या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. एकूण रिक्त पदे 2 आहे. शैक्षणिक पात्रता सांगितलेलं आहे, MSW तुमचं झालेलं असणे आवश्यक आहे. फ्रेशर्ससाठी या ठिकाणी 20,000 ते 25,000 या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 15 एप्रिल. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. ईमेल ID वरती सुद्धा तुमचा रिझ्युमे तुम्ही या ठिकाणी पाठवू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिलेला आहे, व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही डिटेल माहिती विचारून या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर दुसरी जी वॅकन्सी आहे, अकाउंटंट अँड स्टोअर इन्चार्ज या पदासाठी जागा आहेत. एनी ग्रॅज्युएट या ठिकाणी अर्ज करू शकता. विथ एक्सपिरियन्स या ठिकाणी अकाउंटिंगचा तुमचा असणे आवश्यक असणार आहे. Business development executive male candidate या ठिकाणी भरले जाणार आहेत. Any graduate with strong communication तुमचं असणे आवश्यक आहे. ट्रेनी इंजिनियर या पदासाठी BTech electronics and telecom engineer या ठिकाणी आवश्यक आहेत. फ्रेशर्स किंवा एक्सपिरियन्स या ठिकाणी दोघंही अर्ज करू शकणार आहेत. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता, अकाउंटच्या काम करण्याकरता या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. पगार या ठिकाणी 15,000 ते 18,000 दिला जाणार आहे. त्याचबरोबर ड्रायव्हर या पदासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. 15,000 सॅलरी दिली जाणार आहे. पॉवर ग्रीड इलेक्ट्रिकल्स, रेवतीनगर, बेसा, नागपूर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे अकाउंटंट या पदासाठी जागा आहेत. मिनिमम या ठिकाणी 2 इयर्सचा एक्सपिरियन्स त्यांनी सांगितलेला आहे. जर अकाउंटंटचा या ठिकाणी एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर सुपरवायझर पदासाठी या ठिकाणी जागा आहे. 7 एप्रिल फॉर्म भरण्याची शेवटची दिनांक आहे, त्याआधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे vacancy for BE diploma in civil यांच्यासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. बघू शकता, project manager, project coordinator, highway engineer, safety engineer, quality engineer, QA QC manager, lab technicians, quality lab incharge अशा वेगवेगळ्या पदांसाठी जागा आहेत. Vacancy for any graduate या ठिकाणी जागा बघू शकता. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे इन हाऊस फिमेल टेलिकॉलर या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. टेलिकॉलिंग आणि व्हॉट्सअप बिझनेस अकाउंट हँडलसाठी या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेटची आवश्यकता आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून या ठिकाणी अर्ज करू शकता.